असे मस्त आपले मेथी फळं तयार झालेले आहेत. बऱ्याच जणांना भाजी आवडत नाही मेथीची, तर अशा प्रकारे जर केली तर आवडीनं खातील. लहान मुलंसुद्धा मेथीची भाजी खात नाहीत. अशा प्रकारे जर नवीन नवीन पदार्थ तुम्ही मेथीचे करून दिले तर मुलंसुद्धा आवडीनं खातील, खूप छान लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल मेथीचे फळं. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथं एक वाटी मोठ्या वाटीनं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा तीळ घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर एक चमचावर तेल घालायचं आपल्याला, एकच चमचा घालायचं, जास्त घालायचं नाही. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, काश्मीरी लाल तिखट थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. तर आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता याला थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही आहे. व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे पिठाला, तोपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर एक मी जड बुडाचा पॅन घेतलेला आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे तेल. त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित आपले फुललेले आहेत. त्यामध्ये घालायचे आपल्याला मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या अशा जाड जाड ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. असं ठेचून घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान येते. लसूण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. थोडासा परतून झालेला लसूण त्यामध्ये घालायच्यात हिरवी मिरची. मी 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत मिरच्यासुद्धा.
त्यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग. त्यानंतर मी 2 कांदे मीडियम साईजचे कापून घेतलेले ते घालायचे आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा, थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, जास्त लाल नाही करायचा आपल्याला कांदा. तर आता यामध्ये घालायचे आपल्याला मी एक गड्डी मेथी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून याला बारीक कापून घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे कालच्या मसाल्यामध्ये मेथी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, त्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे ते घालायचं आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, न पाणी घालताच आपल्याला वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली मेथीची भाजी शिजते तोपर्यंत आपण फळं बनवून घेऊया. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. त्याचं मी अर्धा गोळा बाजूला काढून घेतलेला आहे. तर याचे आता छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत अगोदर. अशा प्रकारे याला आता गोल आकार द्यायचा आपल्याला. थोडंसं हाताला तेल लावून आपल्याला याचे फळं बनवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटी बनवायची आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फळं बनवून घ्यायचे आहेत.
दुसऱ्याला सुद्धा आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून याची वाटी बनवायची आहे, म्हणजेच फळं बनवायचे आहेत. आपल्याला जास्त जाड नाही, थोडेसे पातळच बनवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी दोन बनवून घेतलेले आहेत. आपल्याला बाकीसुद्धा अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे सर्व पिठाचे फळं बनवून घेतलेले आहेत. असे जास्त जाड पण नाही, जास्त पतले पण नाही. आता भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला हे फळं घालायचे आहेत. भाजीसुद्धा आपली अशी मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला यावर एक एक फळं ठेवून द्यायचे आहेत. आपल्याला एकावर एक ठेवायचे नाहीत, असे एकच लेअर ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे मग एकमेकाला चिटकणार नाहीत. अशा प्रकारे आता यावर आपल्याला 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, नंतरच आपल्याला हलवायचं आहे, म्हणजे हे चिटकणार नाही आहे. 1 मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण बघूया. थोडीशी वाफ दिलेली आहे आपण ह्या फळाला, तर आता हलवून घेऊया, म्हणजे मग चिटकत नाही त्याला एकमेकाला. अशा प्रकारे हलवून घेऊया. आपला एक लेअर व्यवस्थित वाफून झालेला आहे. आता दुसरा लेअर आपण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरच आपल्याला हे मेथी फळं उकडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दुसरा लेअर मी ठेवलेला आहे यामध्ये. पुन्हा एकदा आपल्याला याच्यावर 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे, नंतरच हलवून घ्यायचं आहे आपल्याला. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे दुसरा लेअर टाकून आपला. तर आपण हे हलवून घेऊया.
व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आपली भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. बऱ्याच जणाला मेथीची भाजी आवडत नाही, लहान मुलं तर अजिबात मेथीची भाजी खात नाहीत. अशा प्रकारे जर तुम्ही नवीन एखादा प्रकार करून दिला तर मुलं आवडीनं खातात. हलवून झालेला आहे. तर आता आपल्याला यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर हे फळं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. 3 ते 4 मिनिट मी हे मेथी फळं शिजवून घेतलेले आहेत. मस्त असे वाफेवर आपले मेथी फळं शिजलेले आहेत, खायला खूप छान लागतात. तर आपले तयार झालेले आहेत, तर आता आपण खाली काढून घेऊया. असे मस्त आपले हिवाळा स्पेशल मेथीचे फळं आपले तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि हिवाळ्यामध्ये मेथी ही आपल्या शरीराला पौष्टिक राहते. मेथीचे अनेक प्रकार आहेत, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मेथी फळं नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.